देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी माझ्याबद्दलचा कम्पॅरेटिव्ह स्टडीचा पहिला व्हिडिओ आहे. मला मी एका गरीब कुटुंबातून आलेलो आहे, मध्यमवर्गीय. मला काही त्यांच्या वडिलांसारखं बॅकग्राऊंड काहीच नाही. त्यांचे काकू आमदार, वडील आमदार, वडील तुरुंगात गेले, आणीबाणी हा त्याग आहे. परंतु देवेंद्रचं जे लहानपण आहे, तरुणपण आहे, खाऊन पिऊन सुखी ब्राह्मण कुटुंब वगैरे, बॅकिंग सपोर्ट, मला तसं काही नाही मिळालं. मला माझ्या घरच्यांनी हाकलून दिलं, नोकरासारखं वागवलं. माझं सगळं तरुण वय संघर्ष, उपाशीपोटी, मग भावाच्या घरी राहणं, भाऊजींच्या घरी राहणं, हा सगळं गेलेलं आहे. तर मला काही माझ्या आईवडिलांचा मी शेवटचा चौथा मुलगा, तर मला जसं काही सपोर्ट नाही मिळाला आणि मला असा कोणी सपोर्ट दिला पण नाही. जो काही दिला माझ्या लहान्या भावाने दिला, भाऊजींनी दिला, पण त्याच्यात मला त्यांनी वापरून घेतलं, त्याच्यात मला काही खेद नाही. पण देवेंद्र फडणवीसला शिक्षण हे ते सगळं जे काही मिळालं, वडील आमदार, काकू आमदार, शोभाताई फडणवीस, तसं माझं काही झालं नाही. मला घरातून माझ्या मोठ्या भावाने हाकलून दिलं, आई आई सगट, असं काही देवेंद्र फडणवीससोबत झालं नाही. मी ज्या ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्समधून गेलो, नापास झालो, परीक्षेच्या वेळेस हाकलून दिलं गेलो, उपाशी ठेव ठेवलं गेलं, कॅन्टीनमध्ये मी जेवायचो, माझी वहिनी मला जेवायला द्यायची नाही, मोठी वहिनी श्यामल जोशी, तर कॅन्टीनमध्ये एक वडा एक्स्ट्रा खाल्ला तर मला माझा भाऊ शिव्या घालायचा. असं काही फडणवीसनी दुःख भोगलेलं नाही आहे. एक गुटगुटीत बाळ, आनंदी बाळ आहे, खाऊ पिऊ घातलं आहे आणि ब्राह्मण कुटुंब आहे, नातेवाईक आहेत आणि पंच्याण्णवच्या वगैरे काकू नातेवाईक आहे, राजकारणी लोकांचा बेस आहे. म्हणजे असं काही गरिबी त्यांनी पाहिलेली नाही आहे. गरिबी, तो ट्रॉमा, ते दुःख, आपलेपणाचा विश्वासघाताचा अनुभव, आईवडिलांची हतबदल हतबलता, हे सगळं काही फडणवीसनी पाहिलेलं नाही. आणीबाणीच्या काळामध्ये त्यांनी लहानपणी ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स घेतलेले आहेत. त्याचा त्यांनी काय जो काही हिशोब करायचा केला वगैरे, त्याच्या मनात त्या ऋणाची भावना आहे तो सोडून द्या. पण फडणवीसचं एकंदरीत बालपण आणि माझं बालपण चार वर्षाचा फरक आहे आमच्या दोघांमध्ये, तर ह्याची तुलना नाही होऊ शकत. जो संघर्ष मी भोगलेला आहे, जे दुःख मी भोगलेलं आहे, मला याची जाहिरात नाही करायची, मी तुलनात्मक सांगतोय, बरोबर ना? म्हणजे माझा जन्म सहासष्टचा आहे आणि पंचावन्न वर्षाचे आहेत फडणवीस आता. एकाहत्तरचा जन्म आहे काहीतरी, बावीस जुलै एकाहत्तर वगैरे, विकिपीडिया चेक करून घ्या. पंच्याहत्तरच्या आणीबाणीत वडील जेलमध्ये गेले तेव्हा चार वर्षाचा होतो. सत्याहत्तरला राजवट आली, जनता राजवट. पुढे वडील जेव्हा कॅन्सरने वारले तर मुंबईत त्यांचा फ्लॅट होता. म्हणजे ह्या सगळ्या काळामध्ये एकोणसत्तर एकोणऐंशीला माझ्या बहिणीचं लग्न झालं. लग्नामध्ये मला कपडे नाही मिळाले, रडलो मी खूप, नववीमध्ये होतो, मग मला ड्रेस घेतले तो. एक्क्याऐंशीला मला पॉलिटेक्निक मिळणार होतं, माझ्या भावाने नाही घेऊ दिलं, करिअर बर्बाद केलं माझ्या भावाने. तेव्हा फडणवीस दहा वर्षाचे होते जेव्हा मी इंजिनियरच्या पहिल्या म्हणजे दहावी पास झालो होतो, म्हणजे मी चौदा वर्षी दहावी पास झालो होतो.
तेव्हा फडणवीस नऊ वर्षाचे होते. चौऱ्याऐंशी साली माझ्या भावाने जेव्हा हाकलून दिलं मला घरातून, माझ्या आईला आणि मला, असा फडणवीस ते झालेलं नाही आहे. या कुटुंबाची माहिती काढली मी, खाऊन पण सुखी, घरदार स्वतःचं. मी कधी भाऊजींच्या घरी राहिलो, कधी हॉस्टेलमध्ये राहिलो, कधी झोपडपट्टीमध्ये राहिलो. हा सगळ्या काळामध्ये ट्रॉमातून गेलो. अकरावीत नापास झालो कारण मला ॲडमिशनच मिळालं नाही. दोन वर्ष दोन महिने शेवटचे मिळाले, ते गेले, काहीच काहीच अभ्यास झाला नाही. परत दुसऱ्या वर्षी अकरावी, त्याच्यानंतर बारावीला गेलो. बारावीला भावाने हाकलून दिलं परीक्षेला. असं काही झालं नाही देवेंद्र फडणवीसबद्दल. संघ हे ते बाकी त्या वातावरणातून आपलं एक सुरक्षित बाळ डेव्हलप झालेलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख संघर्ष येतो, पण मी जे भयानक दुःख आणि संघर्ष झेललेला आहे त्या काळामध्ये, जे ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स झाले, आणि नंतर मी हिंदुत्वाचा अभ्यास केला, सेक्युलरिझमचा अभ्यास केला, पुस्तकं वाचली. फडणवीसांचा अभ्यास असा मूलभूत अभ्यास नाही आहे, सूक्ष्म अभ्यास नाही आहे, अफाट वाचन नाही आहे, चिंतन नाही आहे स्वतःचं, स्वतःच्या आयडियाज नाही आहेत, संघा संघाची जी बौद्धिक मिळालेली आहेत ना ती मिळालेली आहेत. मी माझ्या ट्रॉमॅटिक काळामध्ये पण पुस्तकं वाचली, सोबत साप्ताहिक सोबत वाचायचो मी, चिंतन करायचो. दत्तप्रसाद दाभोळकर, नरेंद्र दाभोळकरचे डिबेट ऐकायचो, वाचायचो. म्हणजे पंच्याऐंशी शहाऐंशी एकोणनव्वद, म्हणजे एकोणनव्वदला अभाविपचा जेव्हा कार्यकर्ता झाले फडणवीस, तोपर्यंत माझी स्वतःची आयडिओलॉजी, फिलॉसॉफी, मनशक्तीचा कार्यक्रम, अठ्ठ्याऐंशी साली मनशक्तीचा मी साधक झालेलो आहे. त्याच्या अगोदर मी शिवसेनेचं काम केलेलं आहे. एकोणनव्वदला मी बाळासाहेबांना भेटलेलो आहे पहिल्यांदा, औरंगाबादला आले होते तेव्हा त्यांची पहिली सभा होती. मोरेश्वर सावे, आता जे अतुल सावे जे वडील आहेत ना, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. आणि माझं मु माझं चिंतन जे आहे मूलभूत, ते तुम्ही विचारा कोणाला त्या काळात माझ्या मित्रांना. माझं वाचन, माझी पुस्तकं, डिबेट्स, माझी भाषणं, हे काश्मीर मुक्ती आंदोलनावर ना माझं भाषण झालं होतं एकोणनव्वदमध्ये. तेव्हा अभि अभाविपच्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्यातर्फे बोला. दैनिक मराठवाड्याची गच्ची होती सन्मित्र कॉलनीमध्ये, संभाजीनगरमध्ये. तर आनंद भालेरावने माझं कौतुक केलं, सर्वोत्कृष्ट भाषण माझं झालं म्हणून. तर बिपिन पाठक तिथे पी टी आयचा वार्ताहर होता, त्याची बायको दीप्ती पाठक, ती अजूनही आहे, गुगलवर जा तुम्ही, ती तेव्हा होती. रात्र सगळे सन्नाटा झाला होता, काय भाषण दिलं भास्कर. आणि पुढे मी काश्मीर मुक्ती आंदोलनात गेलो, जेलमध्ये गेलो. फडणवीस नाही गेले नव्वद सालच्या जेलमध्ये, तेव्हा त्यांचं एकोणीस वर्ष वय होतं. आणि माझं स्वामीजींनी कौतुक केलं तेव्हा की तुम्ही आश्रमाचं काम करता. मी साधक होतो फक्त, औरंगाबादला मी शिकत होतो इंजिनिअरिंग. आणि मी गेलो, प्रदीप धडकरला विचारा स्वामीजींनी माझं कसं कौतुक केलं. काश्मीर पंडितांच्या तिथे गेलो मी, काश्मीर पंडित स्वतः लढले नाही म्हणून त्यांच्याशी वाद घातला मी की तुम्ही स्वतः का नाही लढलात.
अभाविपच्या लोकांशी भांडलो मी की तुम्ही असं म्हटलं होतात की तिरंगा लावायचा आहे आपल्याला लाल चौकात, आणि हिजबुल मुजाहिदीन सांगितलं की त्या खाली अकरा लाख रुपये ठेवलेत, जो येईल त्याला शूट करून त्यांनी घ्यावेत. मी म्हटलं आपण अकरा हजार विद्यार्थी गेलो, अकरा लोकं का नाही गेलो? हे डिबेट झाल्यात माझ्या, वाद झालेत माझ्या अभाविपच्या लोकांशी, विश्व हिंदू परिषदेच्या लोकांशी. मग दिल्लीत आले आणि त्यांनी त्या विश्वनाथ प्रताप सिंगला झेंडा देऊन टाकला. ही भोंदूगिरी मला सहन झाली नाही. त्या काळामध्ये विवेक देशपांडे, बलराम येरमे, तरुण भारत हे लोक मला बोलवायचे, मुझफ्फर हुसेन, या सगळ्यांच्यावर माझी मिटिंग व्हायच्या संघाच्या लोकांबरोबर. भिकू इदाते, काळे, नाना नवले, हे सगळ्यांच्यावर म्हणजे डिबेट व्हायच्या संघाबद्दल, तत्त्वज्ञानाबद्दल, हिंदू मुसलमानाबद्दल. संभाजीनगराच्या दंगलीचा मी अभ्यास केलेला आहे, पतितपावन संघटनेसोबत काम केलेलं आहे, भाषणं दिलेली आहेत. <coughs> म्हणजे हा जो काळ आहे चार वर्षांच्या फरकाचा प्रश्न नाही, एक आमदाराचा मुलगा आहे फडणवीस, काकू आमदार झाली पुढे, म्हणजे एका राजकीय घराण्यातला आहे, संघाच्या घराण्यातला आहे. <coughs> माझं काही घराणं नाही आहे. माझे वडील कंपाऊंडर, आई सामान्य गृहिणी, <coughs> आंध्र प्रदेशातल्या तेल तेलंगणा तेलुगू ब्राह्मण. मी चौथा मुलगा. अनेक वेळा नापास झालो, भिकेला लागलो ऐन तरुण वयात. ट्रॉमॅटिक परिणाम झाले बॉडीवर, हेल्थवर, कुपोषित राहावं लागलं, खायला मिळालं नाही. माझ्या भावाचे दोन वर्ष तीन वर्ष अल्टरचे कपडे घालून राहिलो आणि तरी मी तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला, तरी मनस्थितीचा अभ्यास केला, तरी मी स्वामीजींचा अभ्यास केला. असं काहीही अभ्यास देवेंद्र फडणवीसने केलेला नाही. ते बौद्धिकामध्ये शिकवलं आहे हिंदू राष्ट्र, नमस्ते वत्सला, ठीक आहे, ते जे काय मला त्याच्यात तक्रार नाही, पण असा मूलभूत चिंतन नाही काही. म्हणजे आज जो माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे त्याचं स्वतःचं फंडामेंटल चिंतन नाही. ज्योतिषावरचा अभ्यास, सूक्ष्मशक्तीवरचा अभ्यास, भारतीय संस्कृतीवरचा अभ्यास काही नाही, शिक्षण आरोग्यावरचा मूलभूत अभ्यास काही नाही. काही डिबेट्स केल्यात का? नाही. काही उत्कृष्ट भाषण भाषणं दिलीत का? नाही. काही प्रेझेंटेशन्स दिलेत का? नाही. हे तर मी तुम्हाला एकोणनव्वद नव्वद पर्यंत सांगतोय. आता पुढे नगरसेवक झाले फडणवीस, म्हणजे तुम्हाला पैसे बिशे मिळायला लागले, जे काय पगार बिगार वगैरे, तसं मी केलं नाही. मला शिवसेने जाण्याची संधी होती. हे चंद्रकांत खैरे, प्रदीप जयस्वाल, टेकचंद तनवानी, बंडू ओक ह्यांना विचारा तुम्ही. तेव्हा मी अनिल पोलकर, मला नगरसेवकाची संधी होती. जेव्हा शिवसेनेची लाट आली, मी नाही झालो. मला शाखा प्रमुखाची ऑफर होती, मी नाही गेलो. एकोणनव्वद नव्वदच्या काळातला काय सांगतो मी तुम्हाला. आणि ह्याच्यापेक्षा धक्कादायक गोष्ट अशी की मला एकनाथजी रानडे जे होते, ज्यांनी विवेकानंद केंद्र ओपन केलं आहे, त्यांनी जीवनभरती नावाची योजना काढली होती. त्याच्यात माझं सिलेक्शन झालेलं होतं. पण स्वामीजींनी मला सांगितलं विज्ञानानंदांनी की स्वामी विवेकानंदांचं काम विज्ञानानंदांनी केलं आहे, तुम्ही आमच्यासोबत या. मी तिकडे गेलो स्वामीजींकडे. स्वामीजींनी मला कन्व्हिन्स केलेलं आहे. माझ्यावर मिटिंग झाली आहे स्वामीजींच्या दोन तीन.
त्यांनी सांगितले की तुम्ही अद्भुत शक्ती असलेले आहात आणि तुम्ही काही सामान्य व्यक्ती नाही आहात. मागच्या जन्मी मी कोण होतो हे स्वामीजींनी मला सांगितलेलं आहे. असा आध्यात्मिक आशीर्वाद आहे मला. पुढे स्वामीजी गेले तर चौऱ्याण्णवला मला बाळासाहेब देवरस सरसंघचालकांनी डोक्यावर हात ठेवलेला आहे, ते सुद्धा ते पॅरालिसिसने आजारी असताना. तर थोडक्यात फडणवीसच्या बद्दलची माझी पहिली तुलनात्मक स्टोरी ही आहे. मूलभूत अभ्यास फडणवीसांचा काहीही नाही, शून्य. ते डिबेट करू शकत नाही, <coughs> त्यांचा कोणताही मूलभूत प्रोजेक्ट नाही. ते जे व्हिजन वगैरे बोलतात ना, हे सगळं मटेरियलिस्टिक आहे, जड आहे. एअरपोर्ट आणि मेट्रो विट्रो वगैरे. माणसांच्या मनाचा अभ्यास, लाईफस्टाईलचा अभ्यास, मूलभूत शिक्षण, आरोग्य, तंत्रज्ञान याच्यात त्यांचा अभ्यास शून्य आहे. काळाच्या ओघामध्ये थोडंफार शिकला आहे, नाही असं नाही, पण मी तेव्हाची गोष्ट सांगतोय, पस्तीस वर्षापूर्वीचं त्यांची माझी लेवल सांगतोय. आता आपण पुढे सरकूया. म्हणजे नव्वदच्या नंतर नगरसेवक असताना मी काय करत होतो, म्हणजे फडणवीस जेव्हा नगरसेवक होते तेव्हा मी काय करत होतो, मग ते मेयर झाले तर मी काय करत होतो, ते आमदार झाले तर मी काय करत होतो. आपण सरकत जाऊ पुढे पुढे.